लवकरच आपण वन मिलियन करत आहोत. मी सांगतो, माझ्या आयुष्यातला सगळ्यात डेंजरस वाला सीन मी शूट केलाय. म्हणजे मी पकडलंय, सगळं आहे. अरे तो चिटकलाय तो. सरळ जायचो खाली मी पाण्यात, आधीच आंघोळ करून आलोय. तो बघ तो केवढा आहे, असा आडवा आहे. तिसऱ्या मधल्या ह्याच्यात बघ. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही विचार करताय हा कुठे आहे, अजून दिसत का नाही? हात दिसलो हा. तर चला, मी मिस्टर एन बी तुमचं चॅनलमध्ये किंवा आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. जास्त काय दाखवत नाही तुम्हाला, रस्ते रस्ते दाखवून तुम्ही कंटाळले असणार. पण आता आपण जाऊयात अशा छान ठिकाणी. एक मिनिट एक मिनिट, थोडं ट्रान्झिशन तर बनत आहे ना. तर आता चाललो आम्ही छोट गावाकडे, आपल्या त्या जुन्या ब्रिजकडे गावाला आलेलो आहोत. रस्त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला मी दिसतोय गाडीवर. गाडीवर आहे आमचे माननीय श्री ऋत्विक परदेशी. ह्यांना तुम्ही खूप कमी वेळा बघितले माझ्या ब्लॉगमध्ये, पण तसं म्हणायला गेलं तर मी मामा, हा मामा लागतो, ये हमारे भांजे. तर ह्याच्यासाठी पोरगी बघण्याचा कार्यक्रम तसाही चालूच आहे, त्याच्यासाठी चालू आहे मी गावाला. सॉरी सॉरी, असं काय नाही, मस्करी करतोय. पण गावाला आलोय काही कारणास्तव आणि तुम्हाला मी गावाकडचं थोडंसं वातावरण दाखवू द्यावं यासाठी मी आमच्या गावातली जो खूप मस्त आणि छोटा जुना जुना ब्रिज, सगळ्यात जुना ब्रिज आहे ना, खूप जुना ब्रिज आहे. आणि या जुन्या ब्रिजवर आहे ना मस्तपैकी ना नदी आहे, ब्रिजवर सॉरी नदीवर ब्रिज आहे आणि तिथे मासे वगैरे पडतात. तर तेच बघण्यासाठी मी आलो. तर आज काय काय अवेलेबल आहे ते बघा आजूबाजूला कसं आहे, आहे का नाही. तर हा जुना ब्रिज दिसला, हा नवीन आहे. हा कधी बांधलाय रे? तीन चार तीन चार वर्ष झाले. हा तीन चार वर्ष झाले हा नवीन ब्रिज बांधलाय. आणि इथं मस्त पद्धतीने एकदम कर बंद वाटलं तर लावून टाक. एक नंबर मस्त चाललेत, माशांचा कार्यक्रम चाललाय. आहेत का काही? ये दिसले मासे? ह्याच्यात पण एक मासा दिसतोय आणि ह्याच्यात पण दिसला इकडे एक मासा आहे. चांगलेच आहेत. ए ए मज्जा मज्जा बघायची का मज्जा? मासे बघ मासे उड्या मारताय नुसतं दणकट.
तर हे बघा, खूप भारी आणि एकदम मस्त वाटते इथं वातावरण. अं, या साईडला पण तुम्ही चेक केलं तर अं, हे पण माशामध्ये अं, हे पण I think so मासे पकडताय का I don't know काय करताय, पण अं, ते पण बघा एकदम सुंदर. तर हेच दाखवण्यासाठी मी आम्ही आलो आहोत. आता काय विषय मी तुम्हाला सीन सांगतो. मी इथं का आलोय, अं, घरातलं काही काम आहे त्याच्यासाठी मी आलोय. पण म्हटलं या साईडला आलोच आहे तर तुम्हाला नदीचा एकदम मस्त छान व्ह्यू दाखवावा. सिनेमॅटिक्स वगैरे दाखवण्यात काय अर्थ नाहीये, कारण दाखवू पण शकतो तुम्हाला सिनेमॅटिक्स फाईन, थोडीशी देऊ सिनेमॅटिक्स एकदम छान, पण सिनेमॅटिक्स बघण्यात काही मजा येणार नाही, कारण इथे काय आहेच नाही. ॲटमॉस्फिअर वगैरे दाखवतो त्याची थोडी सिनेमॅटिक्स तुम्ही एन्जॉय करा. जुना ब्रिज नवीन ब्रिज दोन्हीचे पण दाखवतो. आणि बघूयात जर माशांचं काय आहे तर मासे आपण जरा घेऊन जाऊ आणि मजा करूयात. तर let's go. खूप मोठं मी तुमच्याशी बडबड बडबड करतोय, पण अं, मजा पण करा यार तुम्ही. हे वातावरण बघा, मी तुम्हाला ना अं, नदी आणि आकाश जे ढगांचं जे रिफ्लेक्शन आहे त्याचा थोडासा एक छान असा व्ह्यू देतो मी, तो बघा आणि मला सांगा. Let's go. आता तुम्ही जो सीन बघितला, मी इथे उभा आहे, अं, जो तुम्हाला दाखवला याच्या आधी, मी सांगतो माझ्या आयुष्यातला सगळ्यात डेंजरस वाला सीन मी शूट केलाय. म्हणजे मी पकडलंय सगळं आहे, मी एवढा एक इंच सुद्धा हललेलो नाहीये, इतका वेळ झाले इथं थांबलोय. पण अं, माझं असं मत आहे कोणी करू नका इथं. हे आम्ही लहानपणापासून करतो, इकडे तिकडे जातो, पण खूप वर्षानंतर गेल्यानंतर हा जो अनुभव आहे हा खूप अं, वेगळा आणि विचित्र अनुभव आलाय मला. पण इथं खूप खाली आहे आणि हे जेवढं संथ आहे ते पलीकडे तेवढंच भयानक दिसतंय. ते तुम्हाला मी आधी पण दाखवलं पलीकडची साईड काय आहे, पलीकडे काय ना अलीकडची साईड एकदम संथ आहे, त्यामुळे मी ह्या साईडला थांबलोय, तिथे मी उभं राहू शकत नाही. तर don't try, पण हा मजा करा, चांगलं वाटलं तर मला सांगा. चला आपण बघूयात अजून पुढे खूप असे मासे पकडणारे लोक आहेत, ते पण किती अं, त्यांच्याकडे काय आहेत का बघू, नाही तर पुढे जाऊयात. तर इथे दिसतंय मासे वगैरे चालेल. हे जेवढं एकदम पाण्याचा आवाज इथं जो येतोय ना त्याच्या एक पर्सेंट पण आवाज इथं नाहीये. बघा हे एकदम शांत निथळ पाणी चालू आहे आणि पलीकडे आले खूप आवाज आणि भयानक असं रुद्ररूप म्हणता येईल. पण ह्याच्यात जाण्यासाठी पण अं, काय म्हणतात त्याला, कोणी ट्राय करू नये. तर आपण पुढे एकदा जाऊ.
आता पुढे जाऊयात आपण आणि बघूयात काय पुढे. जर मासे वगैरे एकदम परफेक्ट भेटत असतील तर ठीक आहे, पण मजा तर आली. हीच मजा तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी आलोय पटकन आणि हा ब्लॉग त्याच्यासाठीच आहे एक्झॅक्टली. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्की करा. लवकरच आपण वन मिलियन करत आहोत. आणि जे जे पण मला कोणी मेसेज करताय की एवढेच सबस्क्रायबर, तुम्ही जरा जाऊन चेक करा. तुम्ही अजून सबस्क्राईबचं बटन दाबलेलं नाहीये म्हणून तिथं तुम्हाला वन मिलियन दिसत नाहीये. ठीक आहे, तुम्ही सबस्क्राईबचं बटन दाबलं की तुम्हाला वन मिलियन दिसेल, हे लक्षात ठेवा. तुम्ही तुम्हाला हे कळतच नाहीये. वन मिलियन होण्यासाठी तुम्हाला पहिले सबस्क्राईबचं बटन दाबायचं, मग तिथं वन मिलियन दिसेल तुम्हाला. ठीक आहे, let's go, बघूयात पुढे अजून काय भेटतंय, मासे वगैरे काय आहेत का. आता इथे बघा, इथे मासे वगैरे ते सगळं चाललेलं आहे, मासे वगैरे आहेत. ए परदेशी तिकडं, तिथे पण मासे वगैरे आहेत. आणि इथे गेले की खे-, खेकडे आहेत का तिकडे सगळे? मोस्टली खेकडे दिसतात. खेकडे खेकडे दाखव तुम्हाला. खेकडे कुठे? अरे तो चिटकलाय तो, तुम्हाला कसं दिसणार? इथं खेकडा आहे. आता तो खेकडा, इकडे खेकडे मासे सगळे भेटेल तुम्हाला, सगळं भेटेल. नदीचे मासे, नदीचे खेक नदीचे खेकडे सगळं भेटेल तुम्हाला ह्या साईडला. आणि हे बघा, मी ऍक्च्युली तुम्हाला खरं कारण काय आहे मी तुम्हाला सांगतो. मी इथं फिरायला आलोय, फिरणार, मस्तपैकी मज्जा करणार आणि जाणार. तर तुम्हाला गावाकडचे थोडंसं वातावरण आणि मज्जा दाखवण्यासाठी मी इथं आलेलो आहे, हे सगळं खरं कारण. आता लहानपण आपलं असंच जातं, खूप लोकांचं लहानपण गावाला वगैरे गेलेलं आहे, त्यांना पण हे अनुभव म्हणता येईल की वर्षातून एक दोन दिवस काय गावाला आपण शहरामध्ये राहिल्या कारणाने आपल्याला खूप साऱ्या गोष्टी, जसं काम असतं, जॉब असतं, ह्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला टाइम भेटत नाही. तो टाइम भेटल्यानंतर आपण जर असा काही थोडासा आपला टाइम स्पेंड केला, विरंगुळा इकडे तिकडे आपण चालू ठेवला, तर आपल्या आयुष्यात छान मजा असते, आनंद असतो आणि तोच आनंद घेऊन आपण पुढे काही आठवणी निर्माण करतो. तर ह्या अशाच आहे, गावाला यायचं, फिरायचं, मस्तपैकी फिरून झाल्यानंतर एक दहा मिनिटं होय, पंधरा मिनिटं होईना किंवा काहीतरी असू द्या, छोटा टाइम, तर तो टाइम स्पेंड करण्यासाठी आपण इथं यावे, इथं म्हणजे गावाकडे जावे आणि तो टाइम झाल्यानंतर त्याची आठवण घेऊन आपण काही महिने त्याची मजा घेऊ शकतो. तर तसंच आहे, त्याच आठवणींसाठी अं, इथे फिरण्याचा एक योगायोग आला आणि त्याच योगायोगाने मी तुम्हाला दाखवलं. आता तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हा आहे जुना ब्रिज, हा आहे नवा ब्रिज. ठीक आहे, दोन्ही ब्रिज आहे. हा अं, काही वर्षांपूर्वीच झालेला आहे आणि हा खूप जुना ब्रिज आहे, तो अजूनही चालू आहे. तर इथं टू व्हीलर्स वगैरे आता अलाउड आहे, तिथे फोर व्हीलर तुम्हाला दिसत असेल, फोर व्हीलर वगैरे जात असते तिथून. तर तिथे थोडा अं, मोठा रस्ता असल्या कारणाने तिथे इझी होतं कनेक्टिव्हिटी. पण जेव्हाही गा जेव्हाही नदीला चांगलं पाणी वगैरे सोडलं जातं किंवा काय, तर तुम्हाला इथं दिसत असेल, तुम्हाला दाखवतो मी, हे बघा, हे दिसतंय, हे पाणी सोडल्यानंतरचं वातावरण आहे. पाणी सोडल्यानंतर नदीच्या पाण्याची जी पातळी आहे ती खूप वर येते, इथपर्यंत येते, तर ती जवळपास एकदमच टच होते इथे. आणि इथं दिसतंय तुम्हाला, इथे सगळं म-, अ, जे काही नदीच्या पाण्यामध्ये काही वाहून आलेल्या गोष्टी त्या इथे आहे, म्हणजे हे क्रॉस झालेलं आहे. त्यामुळे ही धोक्याची परिस्थिती निर्माण न होण्यासाठी हा ब्रिज बांधलाय आणि हा छोटा, हा मोठा आहे, तर तो सोयीस्कर ब्रिज आहे. तर आता हा ब्रिज जुना आहे, इथं वापरण्यात कोणी जास्त वापरत नाही, पण मासे वगैरे बाकीच्या गोष्टीसाठी एकदम बेस्ट आहे. आता बोटिंगचं पण अवेलेबल आहे तिथं. बोटिंग, बोटिंग म्हणजे तशी बोटिंग नाही, बोटमध्ये जाऊन मासेमारी करण्याचं पण, अ, एक ऑप्शन आहे. पण, अ, तिथं जाण्याचे मला वाटतं आज काही आपल्या नशिबात येणार नाही. पण let's go, जर काय असेल मी तुम्हाला दाखवतोच पुढे, बघूयात पुढे अजून काय भेटतंय, नाहीतर मज्जा मज्जा. कुठे लटकवलेत? चला, अजून एक सुंदर सुंदर अशी वस्तू समजली आहे. मासे लटकवलेत, कुठं चिटकवलेत? चिटकवले, लटकवलेत, जाळी दे. चला बघूयात इकडे काय आहे. आता नवीनच, नवीनच नाही म्हणता येणार, आजचा विषयाचा मांडूयात. ए मासे, मासे दिसले? हे बघा, हे बघा, दिसले मासे. हे इथे एक काही, हे बघा, हे चांगलेच आहेत रे. तिकडून जायचं खाली, तुम्हाला खाली दाखवतो, खाली जाऊन दाखवतो, थांबा. चांगलेच आहेत रे, मोठे, चांगलं आहे, दणकट आहेत. मला वाटलं तर छोटे छोटे भेटतील, पण आहेत चांगले, बऱ्यापैकी मोठे आहेत रे. हे बघा मासे बघा. सरळ जायचो खाली मी पाण्यात, आधीच आंघोळ करून आलोय. हे बघा मासे मस्तपैकी. कुठे गेला आता? ह्याच्यात दिसते, ह्याच्यात आहेत, त्याच्यात आहेत. हे मोठे आहेत रे, एवढं कुठे आहेत? तो बघ तो केवढा आहे, असा आडवा आहे. तिसऱ्या मधल्या ह्याच्यात बघ, जो हलतोय तो बघ केवढा आहे. चांगले आहेत मासे, चांगले आहेत. आणि हे मस्तपैकी नदीचं रूप, आणि जी नदी खूप सुंदर दिसते आता. तो भगवा, भगवा बघा कसा एकदम दिसतोय का, कसा कडक दिसतोय भगवा. याला म्हणतात मस्त मज्जा. चलो आपण एक दोन फोटो काढूयात आणि बघूयात जर माशांचं काय आता ठरतंय, कोणाला घरी घ्यायचे असतील तर घेऊयात, नाही तर आपण पुढे जाऊयात, बघूयात. पण हीच मजा दाखवण्यासाठी मी तुम्हाला आलोय. चला let's go let's go let's go. Sorry जास्त बोललो मी.
इथं खूप वर्षानंतर आलं शंकराचं मंदिर, मी तुम्हाला दाखवलं, खूप वर्षानंतर आलं. पण बघा की जो एकदम म्हणता ना सुकून, एकदम शांतता अशी मस्त वाटते. हे बघ, हे बघा मागे किती छान वाटतं बघा सीन बघा, हा सुंदर असा, हा हा मस्त पैकी वरती पण एकदम. हीच तर मजा आहे, हीच आयुष्यातली मजा आहे. तर yes, thank you so much. असंच आपण वेगवेगळे छोटे मोठे व्हिडिओज आपण घेऊन येत राहू. आणि ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर नक्की लाईक करा. गावाकडच्या आठवणी जर तुम्हाला पण मजा आली असेल, गावाकडची नदी, आपले जे मंदिर वगैरे असतं गावाकडे, तर ते झालं. जंगल एरिया, जंगल म्हणण्यापेक्षा हे इथलं नॉर्मल जीवन आहे आणि नॉर्मल जीवन असल्या कारणाने हीच गोष्ट आपण जपतोय. ठीक आहे, तर हेच मजा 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 जी आपल्या आयुष्यात असते तीच आपल्याला पुढे जगण्याचा एक छान असा उमेद देते. तर yes, thank you so much. असंच एस एच हिंदी हिंदी भाषिकांसाठी झाले. असंच आपण वेगवेगळ्या छोट्या मोठ्या व्हिडिओ घेऊन येत राहू आणि तुमच्या मनोरंजनाची पूर्ण सोय करू. आणि लक्षात ठेवा, आपण वन मिलियन हिट करत आहोत तर सबस्क्रायबर बटन दाबा, तुम्हाला वन मिलियनचा सब मार्क दिसून जाईल. तर येस, भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये आणि थोडंसं एन्जॉय करा सिनेमॅटिक्स, जसं सा सर्वसाधारणपणे आपण टाकत राहतो. तर चला, बाय बाय, भेटूयात.